ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या तीन संचालकांना आर्थिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे. आरोपी आशिष पद्माकर पाटोदेकर, यशवंत वसंतराव कुलकर्णी आणि वैभव यशवंत कुलकर्णी अशी अटकेतील तिघांची नावे आहेत. या आरोपींना चार महिन्यांपूर्वीच बीड येथे अटक करण्यात आली होती. त्यांचा ताबा आता आर्थिक गुन्हे शाखेनं घेतला असून पुढील तपासाच्या दृष्टीने त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्यांना चौदा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील बहुचर्चित असलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा घोटाळ्यामध्ये संस्थेचे चेअरमन सुरेश ज्ञानोबा कुटे आणि संचालक यांनी मंथली इन्कम स्कीममध्ये ठेवींवर बारा टक्के व्याज परताव्याचे आमिष देऊन खूप साऱ्या व्यक्तींच्या ठेवी रक्कम घेऊन त्या मुदतीनंतर सुद्धा परतावा परत न करता फिर्याददारांची एक्केचाळीस लाख अठरा हजार सहाशे छप्पन्न रुपयांची आणि इतर ठेवीदार साक्षीदार बावीस कोटी चौऱ्याहत्तर लाख सात हजार नऊशे त्रेपन्न रुपये असे एकूण तेवीस कोटी पंधरा लाख सव्वीस हजार सहाशे नऊ रुपयांची आर्थिक फसवणूक केली होती. तर आरोपी विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याबाबत दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील संचालक आरोपी आशिष पद्माकर पाटोदेकर, यशवंत वसंतराव कुलकर्णी, वैभव यशवंत कुलकर्णी यांना सहा जानेवारी रोजी आर्थिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर येथे अटक केली असून न्यायालयात हजर केले असता त्यांना दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे. तर या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Dnyaneshwar Avghad, police head constable Syed Shakeel, police head constable Vijaykumar Nagare, police अंमलदार शेख मुख्तार, आर्थिक गुन्हे शाखा हे करीत आहे.